नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का, बड्या नेत्याचा शिवसेनेत झाला पक्षप्रवेश. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. लोणावळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला असून पक्षांतर्गत असलेल्या गटातटीच्या राजकारणाला कंटाळून अनेकांनी शिवसेना eknath shinde यांच्या पक्षात प्रवेश केला. मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणावळा शहर प्रमुख प्रकाश पाठारे, दुसरे उपशहर प्रमुख विजय आखाडे, माजी नगरसेवक आणि महिला आघाडी अध्यक्ष कल्पना आखाडे, माजी नगरसेविका सिंधुताई परदेशी यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला पुण्यात मोठा झटका मिळाला होता. ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिले होते. पक्षातील वरिष्ठ लक्ष देत नसल्याच्या कारणावरून शिवसेना ठाकरे गटामध्ये हे मोठं खिंडार पडलं. पुणे शहरातील 32 महिला पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला असून या महिला पदाधिकारी eknath shinde गट आणि ajit pawar गटाच्या संपर्कात असल्याचंही सांगितलं जात होतं. याच पार्श्वभूमीवर त्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत eknath shinde आणि अजितदादाच्या गटात प्रवेश केला होता. गेल्या काही दिवसापासून पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठी गळती लागल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सुरुवातीला 5 माजी नगरसेवकांनी पक्षाची साथ सोडली. त्यानंतरच्या काळात अनेक पदाधिकारी ठाकरे सेनेचा राजीनामा देत इतर पक्षामध्ये गेले. त्या पाठोपाठ आज ठाकरे गटातील 32 महिला कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर आता माजी नगरसेवक शहर प्रमुखासह अनेक पदाधिकारी तथा शिवसैनिकांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.